हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी माधवी वाडकर NavaRashtra मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांचा महान पराक्रम आणि महान त्यागावर आधारित Chhaava हा बहुचर्चित चित्रपट काल प्रदर्शित झालेला आहे आणि अपेक्षेप्रमाणे प्रेक्षकांनी या चित्रपटाला अक्षरशः डोक्यावर घेतलेलं आहे. मंडळी, जर का पहिल्या दिवसाचं ह्या चित्रपटाचं बॉक्स ऑफिसचं कलेक्शन जर पाहिलं तर विकी कौशल आणि रश्मिकाच्या नावावर अजून एक ब्लॉकबस्टर नोंदवला जाणार ह्यात शंकाच नाही. मंडळी, Chhaava या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर पहिल्याच दिवशी धुमाकूळ घातलाय. छावाने विकी कौशलला त्याच्या कारकिर्दीतील सर्वात मोठी ओपनिंग तर दिलीच, पण सोबतच पहिल्याच दिवशी तब्बल सहा नवे रेकॉर्ड देखील बनवले. छावाची पहिल्या दिवसाची कमाई ही तीस कोटींपेक्षा जास्त झाली आहे आणि ही घोडदौड पाहिली तर आठवड्याभरातच Chhaava शंभर कोटींच्या क्लबमध्ये जाणार अशी चिन्ह आहेत. म्हणजे यापूर्वी येऊन गेलेल्या पिरियॉडिक चित्रपटांचा जर विचार केला तर पद्मावत आणि तानाजी ह्या चित्रपटाचे रेकॉर्ड देखील छावाने ब्रेक केले. छावाच्या टीमने प्रदर्शनाचे टायमिंग अचूक साधले. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पाच दिवस आधी छावाला देशभरात साडेतीन हजार स्क्रीनवर प्रदर्शित केलं गेलं. मंडळी, छावाला पहिल्या दिवशी सकाळच्या शो मध्ये एकतीस टक्के आसन क्षमता होती, तर दुपारच्या शो मध्ये ही संख्या पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढण्यात आली आणि संध्याकाळच्या शोला तर चाळीस टक्के आणि रात्रीच्या शोला ही आसन क्षमता त्रेसष्ट टक्के एवढी वाढवण्यात आली होती. ह्या चित्रपटाने विकीला त्याच्या कारकिर्दीतील सर्वात मोठी ओपनिंग दिली आणि सहा नवे रेकॉर्ड बनवले. ते रेकॉर्ड म्हणजे पहिला रेकॉर्ड क्रमांक एक, दोन हजार पंचवीस सालची पहिल्या दिवसाची सर्वात मोठी कमाई. रेकॉर्ड नंबर दोन, व्हॅलेंटाईन वीकच्या पहिल्या दिवशी सर्वाधिक कमाई. रेकॉर्ड क्रमांक तीन, पहिल्या दिवशी सर्वाधिक कमाई करणारा पिरियड पिरियड ड्रामा. आणि रेकॉर्ड क्रमांक चार, सर्वाधिक तिकिटे विकली गेली. फक्त तिकिटे विकली गेली नाही तर रेकॉर्ड क्रमांक पाच, गर्दीच्या वेळी सर्वाधिक तिकिटे विकली गेली. रेकॉर्ड क्रमांक सहा, विकी कौशलच्या कारकिर्दीतील सर्वात मोठी ओपनिंग. पण आजही महाराष्ट्र शंभू महाराजांचा शेवट पाहू शकत नाही. हे चित्रपट पाहिल्यानंतर बाहेर पडलेल्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर कळतं. मंडळी, महाराष्ट्रात ठिकठिकाणी Chhaava या चित्रपटाला तुफान गर्दी होते. अहो, नागपूरमध्ये तर एक प्रेक्षक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात घोड्यावर स्वार होऊन हा चित्रपट पाहायला आला. पण आजही महाराष्ट्र शंभू महाराजांचा शेवट पाहू शकत नाही. हे चित्रपट पाहिल्यानंतर बाहेर पडलेल्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर कळतं. कोल्हापूर, नागपूर, सांगली, नाशिक ह्या चित्रपटगृहातून बाहेर आलेले प्रेक्षक अगदी जड अंतकरणाने बाहेर पडतात. ही ह्या चित्रपटाला दिली गेलेली पावतीच म्हणता येईल.
काल Chhaava सिनेमा प्रदर्शित झालाय आणि त्याची चर्चा जगभरात आहे. अ, आपल्यासोबत काही अ, प्रेक्षक आहेत जे आत्ताच सिनेमा पाहून आलेत आणि एक चिमुकला सुद्धा आहे जो महाराजांच्या वेशभूषामध्ये आहे. तू सिनेमा पाहून आलाय, कसं वाटला सिनेमा पाहून?
खूप छान.
अ, काय शिकशील महाराजांकडून, काय शिकण्यासारखं आहे?
त्यांच्याकडून प्रत्येक एक गोष्ट शिकण्यासारखी आहे आणि मला पण त्यांच्यासारखं खूप मोठं आणि खूप समजूतदार आणि खूप चांगलं बनायचं आहे.
अ, कसं वाटलं तुम्ही सिनेमा पाहून आलायत, काय काय संदेश होता वेगळा?
खूप छान वाटलं की आत्ताच्या काळामध्ये पण असे सिनेमा प्रदर्शित होत आहे, हे बघून छान वाटलं. आणि अशा चिमुकल्यांना सुद्धा त्याचा फायदा होतोय आणि यांना पण महाराजांचे विचार पोहोचत आहे आणि त्यांच्यासारखं बनायची इच्छा होते, हे खूप मोठं आहे.
तुम्ही अ, सिनेमा पाहून आलायत, कसा होता अभिनय, कसा होता, विकी कौशलनी कसं काम केले?
अ, विकी कौशलचं जे काम होतं, त्यांनी जी महाराजांची भूमिका साकारली ती खरंच म्हणजे खूप चांगली होती आणि भूमिका अशी होती आणि मूवी असा होता की महाराजांचे म्हणजे त्यांनी स्वराज्य जे आहे जपण्यासाठी किती कष्ट केले आणि त्यांचं सॅक्रिफाईस पाहून तर मला असं वाटतंय की म्हणजे प्रत्येक म्हणजे व्यक्तीने त्यांच्यासारखं काही शिकलं पाहिजे.
एक अ, तुम्ही जेव्हा सिनेमा पाहत होता तेव्हा अनुभव कसा होता? स- जेव्हा तुम्ही महाराजांना डोळ्यांसमोर पाहत होता त्या अभिनयाच्या रूपातून, कसा अनुभव होता?
त्यांच्याकडून जी गोष्ट आहे ना, खूप प्रेरणादायी आहे आणि जो अ, शेवटचा जो क्षण होता म्हणजे अ- अक्षरशः अंगावर काटा येत होता, असे सीन होते त्याच्यामध्ये. तर त्यांच्याकडून ख- म्हणजे का शिकण्यासारखं म्हणजे त्यांचं जे अ, तलवारबाजी वगैरे जे म्हणतो ना आपण, खूप त्यांच्यामध्ये धाडस होतं, ते शिकण्यासारखं आहे. समजूतदारपणा सुद्धा शिक्षा शिक्षा शिकण्यासारखं आहे. ती गोष्ट मी त्यांच्याकडून नक्कीच घेईन.
तुम्ही सिनेमा पाहून आला का?
आम्ही अख्खा आमचं महिला मंडळाने एकशे पन्नास तिकीट बुक केलेले आहेत, तर आम्ही सगळे मिळून Chhaava पिक्चर आता पाहणार आहे. चॅरिटी शो म्हणून आम्ही ऑर्गनाईज केलं.
तुम्ही मध्ये जाताय, काय फिलिंग आहे?
अरे बहुत एक्साइटेड हम लोग कि हमारे आज संभाजी नगर का हीरो मतलब पूरा उस पर चित्रित हो रहा है ये फिल्म, तो बहुत अच्छा मतलब लग रहा है बहुत.
सिनेमा अतिशय उत्कृष्ट असून अ, त्याच्यामध्ये ज्या टीमने काम केलेलं आहे ते सर्वोत्तम काम केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या किंवा संभाजी महाराजांच्या इतिहासावर अ, एक उजेड टाकण्याचं काम या अ, चित्रपटामार्फत झालेलं आहे आणि अतिउत्तम सुंदर असं काम झालेलं आहे.
अनुभव तर खूप अगोदरपासून आम्हाला आम्हाला आदर्श आहे अ, छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आणि छत्रपती संभाजी महाराजाबद्दल. आणि हा सिनेमा जो आहे तो आपल्या सर्व हिंदू धर्माने बघितलाच पाहिजे आणि पुढं जाऊन हा इतिहास म्हणजे आपल्या मुलाबाळांना कळायला पाहिजे आणि प्रत्येकाने हा सिनेमा बघितला पाहिजे.
अभिनय कसं आहे?
अ, विकी कौशलने जसं की अ, अभिनय केला तो फार उत्कृष्ट केलेला आहे आणि अ, मी तर म्हणतो सगळ्यात आपल्या मा जगभरातून अ, प्रत्येकाने Chhaava सिनेमा हा बघितलाच पाहिजे आणि व- विकी कौशलची जी अभिनय केलेला आहे त्याबद्दल मी त्यांना सर्वोत्कृष्ट प्रतिसाद देतो.
अ, तुम्ही एक युवक आहात, जेव्हा संभाजी महाराजांचं अ, तुम्ही इतिहास पाहता, या सिनेमामधून त्यांना अनुभवता, कशी फिलिंग होती मनात आणि जेव्हा सिनेमा तुम्ही पाहत होता तसं कसं वाटत होतं, म्हणजे अनुभव काय होता तो?
एकदम छान वाटत होतं. काही असे मुवमेंट पण आले पिक्चरमध्ये जिथं आपण इमोशनल होतो. लास्टचे काही सीन बघताना इमोशनल होतो आपण आणि ते आपण आपल्या जी समोर येणारी पिढी आहे त्यांना आपण हा पिक्चर दाखवलाच पाहिजे. सध्या असं नवीन ऊर्जा तयार होईल त्या हिशोबाने, त्यामुळं हा लहान मुलांनी पण बघितला पाहिजे. स- सर्वांना सांगतो, त्यांच्या आईवडिलांना सांगतो, सहपरिवार हा पिक्चर बघायला एक वेळेस नक्की या.
अ, अ, स- जेव्हा हा Chhaava सिनेमा प्रदर्शित होणार होता त्याच्या आधी काही दिवसांआधी त्या थोडा वादग्रस्त अ, काही सीन होत अ, असं म्हटलं जात होतं. अ, जेव्हा महाराजांना लेझिम खेळताना दाखवला गेला होता, हा सीन सीन आहे का त्या सिनेमात आणि नसेल तर तो असायला हवा होता का?
सध्या तर तो सीन नाही आहे सिनेमामध्ये, पण ते अ, मध्यंतरी जे अ, वादंग झाले होते सीनवरून किंवा लेझिम खेळताना नको दाखवायला महाराजांना किंवा अ, राणी साहेबांना, तर ते सीन वगळण्यात आलेले. ते अ, छान झालं आहे का प्रकारे दाखवायला पाहिजे होते ते, पण संस्कृती लेझिम ही एक महाराष्ट्राची जी अ, संस्कृती आहे, अ, दाखवायला पाहिजे होते ते, पण अ, अ, काही कारणास्तव नाही दाखवले गेले. त्याच्यावर आम्हाला खंत आहे.
कसा सुपरहिट राहील का cinema?
Super hit, super duper hit, एक नंबर.
आणि आम्ही तर परत हा सिनेमा फॅमिलीसोबत डबल पाहण्याला येणार, बघायला येणार आहे आणि जगभरातून सगळ्यांनी चांगला प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती. सगळ्यांनी म्हणजे एक ऊर्जा देणारा हा पिक्चर आहे.
खूप विक्की कौशल्यजीने जो विक्की कौशल्यजीने जो अभिनय केलाय त्यात असं वाटतं की प्रत्यक्षात महाराज समोर आहे, म्हणजे प्रत्यक्षात जो मुवमेंट चालू आहे असं वाटतं की महाराज आहे समोर, म्हणजे असं दाखवलेलं आहे.
हे काही प्रेक्षक होते जे आता Chhaava सिनेमा पाहून बाहेर आलेत आणि त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा आम्ही हा सिनेमा पाहत होतो तेव्हा कुठे ना कुठे आम्हाला असंच वाटत होतं की आमचे महाराजच आमच्या समोर आहेत. मी राम बुधवंत, NavaRashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की.